नमस्कार मंडळी, मी अमित रासम, maadhyamyt या आपल्या युट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक हार्दिक स्वागत. सर्वप्रथम सर्वांना दीपावलीच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. मंडळी, Diwali म्हटले की कंदील आले, फटाके आले, दिवे आले, त्याचबरोबर सर्वात महत्वाचं म्हणजे रांगोळी. मंडळी, आमच्या Kanjur विभागामध्ये आज रांगोळी प्रदर्शन भरलेलं आहे आणि ते देखील सांस्कृतिक प्रतिष्ठान यांच्या देखरेखीखाली हे रांगोळी प्रदर्शन भरलेलं आहे. तर आज आम्ही आलेलो आहे आमच्या Kanjur विभागातील म्युनिसिपल शाळेत आणि त्या ठिकाणी आज रांगोळी प्रदर्शन आहे आणि ते रांगोळी प्रदर्शन आज पाहायला आलेलं आहे. आणि हे रांगोळी प्रदर्शन खास दिलीप प्रभावळकर आपले जे मराठी अभिनेते आहेत त्यांच्यावर आधारित आहे. आपण रांगोळी प्रदर्शन बघायला आलेलो आहे आमच्या Kanjur मधलं आणि आता ह्या रांगोळ्या मी तुम्हाला दाखवणारच, पण ह्या रांगोळ्या काढल्या ज्यांनी आहेत ते कलाकार आता आपल्या समोर आहेत. आता आपण त्यांच्याशी थोडं या रांगोळ्यांबद्दल जाणून घेऊया. हे आहेत आमच्या इकडचे Kanjur कलाकार, आर्टिस्ट. तर मित्रा, हे रांगोळी आता तुम्हाला काढायला किती वेळ लागलाय?
नमस्कार, माझं नाव ओंकार रवींद्र नलावडे. ही रांगोळी काढायला आम्हाला तब्बल 15 ते 16 तास लागलेले आहेत.
15 ते 16 तास. आता हे प्रत्येक, आता ही रांगोळी आता मी बघतोय ना, ही प्रत्येक रांगोळी अगदी अक्षरशः एखादा फोटो म्हणा, पोस्टर म्हणा, त्यांना लाजवून टाकेल अशा प्रकारची ही रांगोळी आहे. तर मला एक मना पहिल्यापासून एक प्रश्न पडायचा लहानपणापासून, आज मी एखाद्याला विचारतो तुम्हाला, आम्ही घरामध्ये पण रांगोळ्या काढतो पण त्यांना अशा उठाव दिसत नाहीत, तर ते त्या रांगोळ्या वेगळ्या असतात आणि ह्या रांगोळ्या वेगळ्या असतात काय?
रांगोळीचे कलर तर थोडे वेगळेच असतात, यांना लेक कलर असं म्हणतात.
काय म्हणतात?
लेक हा, लेक कलर.
Lake colour.
हे लेक कलर ऍक्च्युली बनवायची पद्धत पण देखील वेगळी असते. म्हणजे एक रंग बनवायला आम्हाला तो घासावा लागतो. म्हणजे एक लाल रंग असेल तर लाल रंग आम्ही त्या व्हाईट रांगोळीमध्ये मिक्स करून घासतो. त्या घासाच्या प्रोसेसला तब्बल 10 ते 15 मिनिटं जातात जर एक कलर बनवायचा असेल. अशा प्रकारे आम्ही सगळे शेड्स बनवतो, मग त्यानंतर त्याची मिक्सिंग होते, त्यानंतर मग आम्ही ती रांगोळी सुरू करतो. म्हणजे रांगोळी काढण्यापेक्षा रांगोळीच्या आधी जी रंग बनवायची प्रोसेस असते ती खूप थोडी मोठी असते. तिथून आपले एक पेशन्स लेवल सुरू होतो त्या रांगोळी काढण्यात.
अच्छा, आता मला इथे येऊन थोडा वेळ झालाय, पण मला हे पेशन्स आताच जाणवत आहेत, कारण या ठिकाणी ना बल्ब लागलेले आहेत सगळीकडे आणि ह्या बल्बामुळे ना अक्षरशः गरम होतोय. म्हणजे याचा अर्थ असा पंखे असून सुद्धा आपण लावू शकत नाही, रांगोळ्या विस्कटल्या जाण्याची शक्यता असते. म्हणजे तुमचे काय पेशन्स असतील ना, खरंच सॅल्यूट आहे. गणपतीपासून, गणपती म्हणजे गणेशाची पहिली पूजा केली जाते आणि ह्या इथूनच आता मी तुम्हाला हळूहळू एक एक रांगोळी दाखवणार आहेत. काही कलाकार आता इथे आहेत, काही नाही आहेत, जे आहेत अवेलेबल आहेत त्यांच्याशी संवाद साधणार आहोत आणि रांगोळ्यांविषयी माहिती जाणून घेणार आहोत.
मी प्राची भीमराव भोसले. इथे दिवाळीनिमित्त प्रदर्शन असं होतं दिलीप प्रभावळकर यांच्यासाठी. तर आपण सगळ्यांनी रांगोळ्या काढलेल्या आहेत. आमचे सगळे मित्र बंधू, परत माझे सर जे मला शिकवत होते, आम्ही 4 स्टुडंट्स होतो, आम्ही सगळ्यांनी इथे रांगोळ्या काढलेल्या आहेत. तर आपण श्री गणेशापासून सुरुवात करतो सगळ्या गोष्टीसाठी, गणपती पूजा वगैरे. तर सगळ्यात आधी मला मान भेटला गणपतीची रांगोळी काढायची. मी इथे माझी कला दाखवलेली आहे, त्यासाठी thank you.
तर मंडळी, आता प्राचीने काढलेली ही अशी सुंदर अशी रांगोळी आता आपल्याला पाहायला मिळते, ती म्हणजे श्री गणेशाची, बाल गणेशाचं स्वरूप आहे. सुंदर अशी ही रांगोळी काढली.
नमस्कार, ओंकार, ही माझी रांगोळी आहे.
तर ओंकार नलावडे यांनी ही बहुरूपी प्रभावळकर यांची सुंदर अशी रांगोळी काढलेली आहे. आणि मंडळी, मला तर ना इकडे अक्षरशः हा फोटो वाटतोय आणि असेच काही उत्साही लोक येतात आणि चेक करण्यासाठी बघा इकडे हात लावलेला आहे कोणतरी. ही खरंच रांगोळी आहे. तर ही रांगोळी काढायला तुला 16 तास गेलेत.
हा, तब्बल 16 तास आम्हाला घेतले.
पण आजचं हे तुमचं कन्सेप्ट आहे ते दिलीप प्रभावळकर यांच्यावरती आहे. त्याच्या मागचं विशेष कारण काय विचारण्याची गरजच नाही, कारण
उत्कृष्ट असे अभिनेते आपले मराठी सिनेमा जगतचे दिलीप प्रभावळकर यांना आम्ही एक अशी मानवंदना दिलेली आहे या रांगोळी.
सुंदर असं आहे मित्रा. तर मंडळी, आता आपल्या समोर आता हे आमचे दुसरे एक कलाकार आहेत, म्हणजे त्याच ग्रुपमधील. दादा, तुझं नाव काय?
माझा विकास शंकर नांदेड.
विकास नांदिवडेकर.
नांदेड.
हा,
बाजूला व्यक्ती दशावतार यामध्ये त्यांनी भूमिका साकारली की रांगोळी साकारण्याचा प्रयत्न केला.
तर दशावतार ह्या चित्रपटाचं जे पोस्टर आहे त्याचंच चित्र थोडक्यात आहे.
दशावतार. त्यातली भूमिका मी साकारली.
त्यातलं एक पॅच तुम्ही काढलेला आहे त्या पोस्टर मधला. सुंदर असं हे दशावतार चित्रपटातील दिलीप प्रभावळकर यांनी जे कॅरेक्टर निभावलं होतं, जे साकारलं होतं, त्याचं हे सुंदर असं पोस्टर काढलेलं आहे.
नमस्कार, मी तुषार उपाध्ये. मी आज इथे आता वेळ झाली 2024 मध्ये रिलीज झालेल्या प्रभावळकरांच्या मूवी बद्दल रांगोळी काढली. मला ही काढण्यात 16 तास तरी लागले.
16 तास लागले.
हा.
तर आता हे तुषारने जी रांगोळी काढलेली आहे ती आता पाहूया आपण.
सुंदर अशी रांगोळी आहे, अक्षरशः पोस्टर वाटतंय.
माझं नाव शुभम मडक. माझं जुनं एक नाटक होतं वासवी सासू, त्यात सरांनी स्त्रीची भूमिका केली. त्याबद्दल मी एक थीम घेतली, त्यात बघायला भेटते वासवी सासू म्हणून एक कॅरेक्टर काढलेलं.
तुला ही रांगोळी काढायला किती वेळ गेला तरी साधारण?
तब्बल 16-17 तास.
16-17 तास. आता मी शुभमने जी काढलेली रांगोळी आहे ती दाखवतो. सुंदर असं हे कॅरेक्टर होतं, जवळपास 90च्या दशकातील वासूची सासू हे त्यांनी कॅरेक्टर साकारलं होतं दिलीप प्रभावळकर याने. त्याचं हे सुंदर अशी ही रांगोळी रेखाटलेली आहे आपल्या शुभम मडव याने.
नमस्कार, माझं नाव विशाल चौगुले. संस्कृती प्रतिष्ठानतर्फे आयोजित रांगोळी प्रदर्शनामध्ये मी दशावतार या मूवीमध्ये एक कॅरेक्टर दिलीप प्रभावळकरांचे एक व्यक्तिरेखा काढलेली आहे. ते आम्ही एक पूर्ण सलग असा एक पट्टा घेतले, त्याचे 5-6 कॅरेक्टर आम्ही काढलेले आहेत आणि बाकीच्याही आहेत त्या रांगोळ्या त्यांच्या बाकीच्या मूवीमधील व्यक्तिरेखा आहेत, त्या प्रत्येकाच्या आर्टिस्टने काढलेली प्रत्येकाची मेहनत आहे.
तर मंडळी, विशालने काढलेली दशावतारामधील रांगोळी मी तुम्हाला दाखवतो. सुंदर अशी ही दशावताराची जी व्यक्तिरेखा जी दिलीप प्रभावळकरांनी साकारली आहे चित्रपटामध्ये, जर तुम्ही तो चित्रपट पाहिला नसेल तर नक्की पहा. सुंदर अशी ही रांगोळी काढली आहे.
सृष्टी संदेश कुडतरकर. मी दिलीप प्रभावळकर यांचा चित्रपट नारकाची वाडी यांची त्यातला त्यांचा एक कॅरेक्टर काढायचा प्रयत्न केला आहे.
तर मंडळी, आता सृष्टीने काढलेली सुंदर अशी रांगोळी आता मी तुम्हाला दाखवतोय. सुंदर अशी रांगोळी आहे. तर सृष्टी, तुला ही साधारण रांगोळी काढायला किती वेळ गेला?
तसं तर ब्रेक ब्रेकमध्ये काढली आहे रांगोळी, पण असं बघायला गेलं तर 7 ते 8.
7 ते 8 तास गेलेच. छान.
आम्ही रात्री 10 वाजता सुरू केलेली, ते 7 वाजेपर्यंत काढत होतो, मध्ये ब्रेक वगैरे घेऊन असं. मग नंतर परत 10, 10:30ला सुरू करून दुपारपर्यंत आटपून टाकलं.
सुंदर सुंदर अशी रांगोळी काढली.
Thank you.
बहुतेक लोक आलेले आहेत आता रांगोळी प्रदर्शन पाहायला.
रांगोळी बघायला आलात ना, तर ह्या रांगोळ्या कशा वाटतात?
खूप सुंदर आणि एकदम सुंदर आहे. असं त्या रांगोळीमध्ये जीव ओतल्यासारखं वाटतं. एकदम अगदी असं वाटतं की खरा माणूसच तिथे उभा आहे असं तुम्ही पाहू शकता. की म्हणजे अप्रतिम असं दिलीप प्रभावळकर यांचं जीवनावरचे जेवढे त्यांनी चित्रपट केले त्या सगळ्या चित्रपटामधली माहिती त्यांच्या रांगोळीद्वारे त्यांना देण्यात आलेली आहे. एकदम सुंदर आणि अप्रतिम असं कार्य केलेलं आहे. त्या अशा कलाकारांना शतशत प्रणाम. All the best, keep it up. Thank you.
तर मंडळी, आपल्या इथे आपल्या माध्यम YTचे फॅमिली मेंबर मयूर सर, म्हणजे यांची डान्स अकॅडमी पण आहे. तुम्ही मागील आमचा जर आदिवासी पाड्यातला व्हिडिओ बघितला असेल तर तुम्हाला ते कळतीलच. तर मयूर, हे तुम्हाला रांगोळ्या आता आपण या Kanjur मध्ये भरलेल्या रांगोळी प्रदर्शनाचे कसं वाटतंय तुला आता?
म्हणजे एकदम छान वाटलं जेव्हा मी आलो आणि तर जेव्हा मी एंट्री मारली आणि जेव्हा मी रांगोळी बघितली आणि दिलीप सरांची रांगोळी आहे आणि त्यांचे कॅरेक्टर्स जे बघतोय मी मूवी तर नाही बघितलं, पण ते कॅरेक्टर्स मला खूप छान वाटते आता. म्हणजे वेगवेगळे मला माहीत होतं त्यांनी एवढे कॅरेक्टर्स केले आहेत, तर खूप छान वाटलं. आणि ज्यांनी पण केले, ओमकार सर, विकास सर, ज्यांनी पण केले आहे त्यांचं मनापासून धन्यवाद करतो, कारण हे Diwali गिफ्ट आहे आपल्यासाठी, Kanjurवाल्यांसाठी. तर Thank you so much Omkar sir.
नक्कीच नक्कीच. ह्या रांगोळ्या कशा वाटतायत?
एकदम अप्रतिम. असं वाटत नाही आहे की त्या रांगोळ्यात, असं वाटतं की एकदम बॅनर छापतात की काय त्यांना. आणि खरोखर ही जी कलाकृती जी आहे ती सगळ्यांमध्ये आली पाहिजे. हे कुठेतरी म्हणजे 100मध्ये 1 ते 2% लोक
आता हे हे कोणी केलंय सगळं असं?
आम्ही होतो आणि बाकी सगळे.
करतात, हे सगळ्यांनी केली पाहिजे आणि आवड निर्माण केली पाहिजे खरं म्हटलं तर.
वाव, नंबर वन वर.
आणि इथे आल्यानंतर बघायला खूप एक मजा वेगळी आली. प्रत्येक वर्षी तुम्ही हे साजरं करत जावा आणि मुलांमध्ये जनजागृती करा. जी शाळेमध्ये जी मुलं आहेत शिकतात त्यांनाही माहिती पडलं पाहिजे. जसं आपण सायन्स काय, हां, जसं सायन्सचं प्रदर्शन असतं तसं रांगोळीचंही प्रदर्शन झालं पाहिजे.
कला काय असते, सुंदर असे विचार मांडले तुम्ही.
खूप खूप छान, धन्यवाद.
नक्कीच नक्कीच लोकांनी याबद्दल विचार करायला हवा. तुम्हाला दाखवतोय आमच्या Kanjurमधील ह्या कलाकारांनी कशा प्रकारच्या रांगोळ्या काढल्यात त्या.
तर ह्या सुंदर सुंदर अशा रांगोळ्या तुम्ही ज्या काढल्या आहेत त्याचे क्लासेस असतील ना, त्या रांगोळ्या घेण्याचे, रांगोळ्या कशा काढायच्या याचे तुम्ही क्लासेस घेता, तर ते तुम्हाला जर कोणाला कॉन्टॅक्ट करायचं असेल, जर कोणाची इच्छा असेल अशा रांगोळ्या शिकण्याची, तर तुम्ही शिकू शकता.
हो,
तर तुझा नंबर काय असेल तर मला सांग जरा, म्हणजे आपले प्रेक्षक मंडळी जर कोण इच्छुक असतील तर ते तुमच्याशी कॉन्टॅक्ट करतील.
नक्की. माझं नाव ओंकार नलावडे. भांडूप ईस्टमध्ये माझे क्लासेस चालतात. तर जर तुम्हाला जॉईन करायची इच्छा असेल काही, तर मला तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. 7666808962 हा माझा फोन नंबर आहे. तुम्ही यावर मला मेसेज कॉल करू शकता किंवा माझा इन्स्टा ID पण आहे ओंकार नलावडे, याच्यावरती माझं काम बघून तुम्ही मला मेसेज तिथेही करू शकता.
माझं नाव विशाल चौगुले आहे आणि माझे Kanjur Marg ईस्ट येथे नागरिक स्टोअरजवळ पोर्ट्रेट रांगोळीचे क्लासेस आहे, सप्तरंग पोर्ट्रेट रांगोळी क्लास. आणि जर कोणी इच्छुक असेल पोर्ट्रेट रांगोळी शिकण्यासाठी तर माझा नंबर आहे 8657823050. हा नंबर मला व्हॉट्सअप किंवा फोन करावा. Thank you.
हे रांगोळी प्रदर्शन आहे Kanjur गाव सेंट फ्रान्सिस चर्चच्या समोर म्युनिसिपल हायस्कूलमध्ये आहे आणि हे रांगोळी प्रदर्शन 20 ऑक्टोबर ते 25 ऑक्टोबर पर्यंत आहे. जर तुम्हाला पाहायचं असेल तर तुम्ही या ठिकाणी येऊन नक्कीच भेट देऊ शकता. आणि प्रदर्शनाची वेळ आहे सायंकाळी 5 ते रात्र 10 वाजेपर्यंत. नक्की या आणि भेट द्या. आणि हे प्रदर्शन विनामूल्य आहे, तर नक्कीच येऊन भेट द्या. आणि मंडळी, तुम्हाला हा आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला तो कमेंटमध्ये जरूर सांगा. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन ऑलवर क्लिक करा, ज्यामुळे येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. आणि मागील व्हिडिओ जर पाहिले नसतील तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, ते जाऊन चेक करा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि भेटूया पुन्हा एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत रजा द्या. Take care, good bye.